नमस्कार, स्वयंपाकघर निलिमा किचनमध्ये आज आपण कुठलंही टेन्शन न घेता, कुठलंही जास्तीचं काम न करता अगदी सोप्या पद्धतीने चोपट फुलणारा पांढरा शुभ्र असा अगदी छान तांदूळाच्या पापडची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल अगदी छान असा आपला पापड हा तयार झाला आहे. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा चविष्ट, तोंडात टाकतात विरघळणारा अगदी छान मऊसूत हा पापड तयार होतो. याला तुम्ही फक्त फॅन खालीही सुकवलं तरी काही हरकत नाही, अजिबात आपल्याला उन्हात वगैरे जाण्याची गरज नाही आणि अजिबात खिशी वगैरे देखील घेण्याची आपल्याला ह्या पिठासाठी गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण कच्च्या तांदूळांपासून कशा पद्धतीने अगदी परफेक्ट पापड तयार करायचं ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी एका बाउलमध्ये एक कप तांदूळ घेतलाय. आपण तांदूळाचा कुठलाही प्रकार वापरून घेऊ शकतो. आता मी इथे अगदी बारीक असा तांदूळ हा घेतलाय. तुम्ही इथे रेशनच्या तांदूळांचा वापर केला तरी काही हरकत नाही. आता हे तांदूळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. जे काही आपल्या तांदूळमध्ये घाण असेल किंवा धूळ असेल ती संपूर्ण निघून जाईल आणि त्यामुळे अगदी छान पांढरं शुभ्र असे आपले पापड हे तयार होतात. हाताने चोळून असे दोन ते तीन पाण्याने आता मी हे तांदूळ धुवून घेते. जोपर्यंत आपल्या तांदूळांचं अगदी स्वच्छ पाणी निघत नाही तोवर तांदूळ हा स्वच्छ धुवून घ्या. त्यामुळे अगदी छान पांढरं शुभ्र असे आपले पापड तयार होतात. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आपण पुन्हा तांदूळ बुडेपर्यंत पाणी घालून याच्यावरती झाकण झाकून रात्रभर आपण आता याला भिजवून घेणार आहोत. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट असा आपला तांदूळ तयार झाला आहे, भिजून तयार झाला आहे. हाताच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपण थोडासा तांदूळ घेऊन त्याला चुरून बघा, अगदी सहज चुरला जात असेल तर म्हणजे परफेक्ट तांदूळ भिजून आपल्या पापडांसाठी तयार आहे. जर आपल्याकडे वेळ नसेल तर आपण तांदूळ हा फक्त तीन चार ते पाच तास भिजून घेतला तरी काही हरकत नाही. पुन्हा ह्या तांदूळला आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, लगेच त्याच्यातलं संपूर्ण पाणी हे निथळून घ्यायचं. संपूर्ण पाणी तांदूळातलं निथळून झाल्यानंतर लगेच आपण त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून यामध्ये अगदी थोडंसं आपण पाणी घालून मिक्सरला याला अगदी बारीक स्मूथ अशी पेस्ट तयार होईपर्यंत तांदूळ हा आपण दळून घेणार आहोत. तांदूळांची अगदी बारीक पेस्ट तयार, स्मूथ अशी पेस्ट तयार होईपर्यंत मी यांना दळून घेतले. जर पाणी आपल्याला कमी वाटत असेल तर थोडंसं पाणी घातलं तरी काही हरकत नाही. परफेक्ट असं आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं. अगदी जास्ती सैलसरही नको आणि अगदी जास्ती घट्टसरही नको. जर आपल्याकडनं घट्ट झालं असेल तर थोडं पाणी तुम्ही टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि कमी जा समजा जास्ती बाय चान्स कधीतरी आपल्याकडनं जास्ती झालं तर अगदी थोडंसं आपण घरातलं तांदूळाचं पीठ वापरलं तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपण अगदी छान परफेक्ट मिक्सरवरतीच बॅटर तयार करून घेतले. चमच्याच्या सहाय्याने आता हे बॅटर आपण कमीत कमी दोन ते तीन मिनटं एकसारखं असं एका दिशेने याला फेटून घ्यायचं. यामुळे आपल्याला अजिबात सोडा किंवा पापडखार अजिबात वापरण्याची गरज नाही. यामुळे काय होतं, आपलं पीठ अगदी हलकंसं तयार होतं आणि त्यामुळे आपले छान असे आपले पापड तयार होतात. आज आपण कुठल्याही प्रकारचा सोडा वगैरे काही न वापरता अगदी परफेक्ट असे आपण पापड तयार करणार आहोत.
तर आता आपलं अगदी छान असं बॅटर तयार झालं आहे पापडसाठी लागणारं. त्यानंतर याच्यामध्ये आपण फक्त आता चवीनुसार मीठ हे घालणार आहोत. मीठ देखील अगदी व्यवस्थित घाला. आता आपल्याला थोडं जास्ती वाटतं पण ज्या कमी वाटतं, पण नंतरून बरोबर अशी त्याची चव येते. आणि वाळवण्याचा कुठलाही प्रकार प्रकार असला तर जसा जसा जुना होत जातो, मुरवत जातो, तो त्यानंतर ते थोडे खारसट होत जातात. म्हणून मी इथं अगदी कमी मिठाचा वापर करून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यामध्ये आवडीनुसार आपण जिरे, चिली फ्लेक्स, आपल्याला जसं जसं थोडासा बदल करायचा असेल किंवा काही वस्तू घालायच्या असतील आवडीनुसार आपण टाकून घेऊ शकतो. लगेच याच्यामध्ये मी आता पुन्हा बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही घालते. जर तुम्हाला आणखी चिली फ्लेक्सच्या जागेवरती हिरव्या मिरचीचा ठेचा वापरायचा असेल तरी काही हरकत नाही. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जेवढं दिसायला सुंदर आपलं आता पेस्ट म्हणजे बॅटर तयार झालं आहे तेवढेच छान आपले पापड देखील आता तयार होते. आता याची जी पुढची प्रोसेस आहे ती तुम्ही फक्त फास्ट तयार करा आणि अगदी परफेक्ट तयार करा. जर थोडी तरी आपल्याकडनं चूक झाली तर ते थोडेसे आपले पापड हे बिघडण्याची शक्यता असते. इथे मी आता प्लेट घेतलं आहे. आपल्याला कितपत म्हणजे पापड लहान मोठा बनवायचा त्यानुसार आपण प्लेट हे घेऊन घेऊ शकतो. आता इथे मी मध्यम आकाराचे पापड बनवते. आता पापड आपले प्लेटला अजिबात तेल किंवा तूप वगैरे काही न लावता त्यामध्ये आपण फक्त अर्धा चमचा बॅटर घालून लगेच त्याला असा प्लेट ही गोल फिरवत आपण त्याचा पापड हा तयार करून घेतला आहे. तर अगदी परफेक्ट असा आपला बॅ पापड हा तयार झाला आहे. जर जाड तुम्हाला वाटत असेल तर त्याच्यातलं स थोडंसं बॅटर हे काढून घेतलं तरी काही हरकत नाही. तर तुम्ही बघू शकाल अगदी थोडंसं असं मी त्याच्यामध्ये बॅटर हे टाकते आणि त्यानंतर आपण प्लेटला हलक्या हाताने गोल फिरवत पापड हा अगदी छान गोल असा आपण तयार करून घेतोय. जर तुम्ही बॅटर जास्ती टाकाल तर ते जाडसर असा पापड तयार होईल आणि तो व्यवस्थित शिजत देखील नाही आणि त्यामुळे आपल्या पापडांना तडे जाण्याची शक्यता राहील. म्हणून मध्यम आकाराच्या प्लेटला तुम्ही बघू शकाल अगदी थोडंसंच मी पीठ हे त्यामध्ये टाकते आणि त्यानंतर हलक्या हाताने आपण एकसारखं गोल फिरवत हा पापड आपण तयार करून घेतोय. अगदी सहज कोणीही पापड हे तयार करून घेतील घेऊ शकतील. इतके सोपे हे पापडांची रेसिपी आणि जेवढे छान दिसायला दिसत आहे तेवढे ते चविष्ट देखील हे पापड आपले तयार होतात. आता मी संपूर्ण प्लेट आता ह्याच पद्धतीने आता तयार करून घेते. संपूर्ण प्लेट आपल्या तयार झाल्या आहेत. त्यानंतर लगेच साईडला गॅसवरती एका कढईमध्ये मी पाणी हे उकळून घेतले. पाणी अगदी छान उकळल्यानंतर लगेच त्यावरती चाळणी ठेवून घेऊया आणि जेवढे शक्य आपल्या ह्या चाळणीमध्ये प्लेट मावतील तेवढे आपण आता यामध्ये ठेवून घेऊया. जर आपल्याकडे चाळणी नसेल तर इडली पात्रामध्येही करून घेतले हे पापड तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने मी आता संपूर्ण ह्या एकाच वेळेस सहा प्लेटा ठेवून घेतले आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून फक्त एका मिनिटासाठी आपण याला स्टीम करून घेणार. यापेक्षा जास्ती करून घेऊ नका, ते अगदी कोरडे तयार होतात आणि ज्यावेळेस आपण प्लेटमधनं काढतो ना त्यावेळेस ते लगेचच तुटतात. तर एक मिनिटानंतर मी झाकण हे काढून घेतले. लगेच आपण ह्या प्लेटा आता साईडला काढून घेऊया. साईडला काढल्यानंतर फक्त यांना अर्धा शे सॉरी अर्धा मिनिटभर आपणच गार होऊ देणार. अर्धा मिनिटेपेक्षा देखील आपण जास्त वेळ गार होऊ देऊ नका, त्यामुळे देखील ते ते कडक होतात आणि त्यामुळे ते निघत नाही. फक्त ह्या दोन ते तीन आपण टीप लक्षात घेतल्या तर अगदी छान असे आपले पापड तयार होतात. लेस सुरी घ्यायची, सुरीच्या सहाय्याने आपण आजूबाजूचा अगदी थोड्याशा कळा मोकळ्या करायचा आणि लगेच हा पापड काढून घ्यायचा. अगदी सहज हे पापड निघतात. तर तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट असा आपला पापड हा तयार झाला आहे. लगेच आपण याला आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. संपूर्ण पापड आपण आता अशाच पद्धतीने एका प्लेटमधनं काढून सॉरी प्लेटमधनं काढून एका ताटामध्ये ठेवून घेणार. याला तुम्ही फॅनखाली सुकवून घ्या. जर ऊन असेल तर आता बरेचसे शहरांमध्ये आपण अपार्टमेंटमध्ये राहतो, ऊन नसतं, त्यामुळे यांना फॅनखाली वाळून घेतले तरी काही हरकत नाही. फक्त अधूनमधून त्यांची साईड बदलत राहा, त्यामुळे ते पापड गोल होत नाही, त्यांचा आकार देखील बदलत नाही. तर आता मी पाच ते सहा पापड तयार करून घेतले. आता याच पद्धतीने आता आपण संपूर्ण पापड तयार करून प्लेटमध्ये ठेवून फॅनखाली आपण सुकवून घेणार आहोत. उन्हामध्ये सुकवत असाल तर फक्त अर्धा तास सुकवून घेतला तरी काही हरकत नाही. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकाल अगदी छान असे आपले परफेक्ट पापड तयार झाले. जेवढे दिसायला सुंदर पान पानेदार म्हणजे पारदर्शक असे आपले अगदी छान पापड तयार झाले. त्यानंतर लगेच आपण यांना आता तळून बघूया. पापड तळण्यासाठी मी साईडला गॅसवरती तेल गरम करून घेतलं आहे आणि लगेच आपण आता हा पापड तळून घेऊ. तर तेलात टाकतात लगेच तर तो फुलतो. अगदी कमी तेलामध्ये देखील हा पापड तळून तयार होतो. ज्यावेळेस आपल्याकडे कोणीतरी अचानक म्हणजे पाहुणे आले त्यावेळेस आपण सहज जेवणाच्या ताटाला लावण्यासाठी लगेच तळून आपण अगदी परफेक्ट आपण पापड हे देऊन घेऊ शकतो. पुरणाच्या पोळ पुरणाच्या स्वयंपाकाच्या वेळेस आम्ही तर अगदी आवर्जून हे पापड खात असतो. तर अगदी छान असे आपले पापड तयार होतात. मधल्या काळामध्ये मुलांनी काहीतरी चटपटीत खायला मागितलं तर आपण हे मसाले पापड लगेच त्यांना देऊ शकतो. अगदी छान असे आपले पापड तयार झाले. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी नोटिफिकेशन.